तर बघा आम्ही आज कुठं आलोय, कोणाच्या घरी आलोय? ओळखता का तुम्ही ह्याला? ह्याला ओळखता का? कोण आहे हा?
नाव सांग तुझं, नाव सांग.
कोण आहे तू सांग बरं.
शौर्य.
बघा शौर्य महेश काळभोर.
माई इकडे आपण फोटो काढू.
आम्ही बघा ह्यांच्या घरी आलोय. तू आम्हाला जेवायला दिलं का?
बघा काय वाटतंय.
काय वाढलं? काय वाढलं सांग की.
आपण फोटो काढू.
काय
हिला सांगा
शौर्य भैया
हे
या फुलला
येत नाही ना.
मी पोरगी नाहीये.
बघ कुठे येते मला बघू दे फोटो.
हिला हिला.
ए धनश्री, ह्या पोरीला विचार म्हणतोय काय काय वाढलं जेवायला.
हम्म. ए गप. आपण फोटो काढू. ऊनच चमकतंय ते.
तर बघा आम्ही आलोय लोणीला, शौर्यला भेटायला आलोय. है ना शौर्य?
इकडे ये बरं, इकडे इकडे ये बरं.
तुला लय आठवण येत होती ना माहीची? येत होती ना?
हा ये इथं.
बायको करायची ना तुला?
बस खाली.
माही करायची का ओवी बायको करायची? बारकी का मोठी?
ए ये इकडे इकडे बाळा इकडे फोटो काढ.
मोठी ना? त्याच्या लक्षात राहत नाही बारकी न मोठी नाव विसरतो ते नाव. बघा ह्यांचं घर, तो घर दाखवायचं का आपण? कसलं घर आहे तुमचं? बघा ह्यांचं घर बघायचं कसलं आहे बघा. बघ कसं बसलंय भूत.
मी बोलतो.
हा तू पण बघते होय, मी फोटोत बघते.
घरात काढू आपण, घरात चल. इथं आहे ना येत नाही फोटो नीट.
इकडं बघ, इकडं किती भूत बघ तिकडं गेली. आपण त्यांना बघ, चल त्यांना दाखवू आपण. हा हा ते भूत दाखवू आपण.
भूत भूत भूत.
हा ओवीचं, ओवीकडे भूत आहे बघा ओवीकडे. शौर्य आम्ही तर राहू का? राहू का तुमच्या इथं आम्ही?
काढ ना फोटो.
तर बघा ही माझी मैत्रीण आहे, हिला आमच्या घरी आम्ही आलो. काय करतात त्यांना बघा, त्यांचं फोटोशूट चाललंय, त्यामुळे मेकअप चाललाय. काय झालं?
नमस्कार मित्रांनो. नमस्कार कुत्रा.
माई करत आहे का माई तुला इथं राहायचं का आपण? नाही.
ये आपण फोटो काढू येऊ.
दोघं हीच ही धनश्री आहे माझी मैत्रिणी. आम्ही एकत्र शाळेत होतो, कॉलेजला होतो. मग आदल्या दिवसांनी आलो भेटायला आहे ना. चार पाच वर्ष झालं तरी दिसत नाही.
नमस्कार.
काय हे बघा, हे तिचं कार्टून आहे.
नमस्कार कुत्रा.
कसं गोंधळ चाललाय ह्यांच्या इथं. आता माई म्हणते इथंच राहायचं, घरी नको जायला. माई राहायचं?
आपल्या दोघींचे फोटो काढू ये.
मला जेवायला काय काय केलंय तिने? धनुश्री काय काय बनवलंय सांग.
वाटाणा भात, अजून मिसळ पाव.
हा बघा आयुष्य का नाही आमच्या आज एक ते डिसेंबरची पार्टी करा इकडे आलोय. बघा किती मस्त मिसळ बनवली चांगली, तरी बघा किती वाढली त्याला. आता कोण चांगलं बघा मस्त वाटाणा भात केलाय. ते आम्ही शाळेत होतो ना तेव्हा पण भात घेऊन यायची डब्यात. मग ती भात लय मस्त बनवते म्हणून तिला म्हणलं भात कर, है ना ग.
हो
आता आम्ही जेवण करून घेतो. आता माईला चारते आधी. ती नुसतं भात भात खाईन, तिला नाही आवडत त्यातलं काहीच नाही दिसलं पाहिजे तिला.
बस.
ती घरी नसते, ती कामाला जाते. आज सुट्टी घेतली आम्ही येणार आहे म्हणून, है ना ग.
हो
लय वर्षाने आलोय आम्ही.
हो.
तू नुसतं हो हो कर फक्त. काय
हम्म.
ओवी.